नमस्कार. ती रोज व्हिडिओ टाकत होती, पण तिची किंमत कुणालाच कळत नव्हती. रातचे 11 वाजले होते. घरात सगळे झोपले होते. स्वयंपाकघर आवरलेलं, भांडी धुतलेली, दिवे बंद. पण एकच खोली अजून उजळलेली होती. त्या खोलीत ती बसली होती. तिच्या हातात मोबाईल, समोर वही आणि मनात हजारो विचार. आजचा व्हिडिओ अजून अपलोड व्हायचा होता. ती रोज असंच करायची. एकही दिवस चुकवायचा नाही. ताप आला तरी नाही, मन उदास असलं तरी नाही, घरात कार्यक्रम असला तरी नाही. कारण तिला तिचं स्वप्न जपायचं होतं. ती कथा लिहायची, प्रत्येक शब्द मनातून काढायची, कधी स्वतःच्या वेदनेतून, कधी दुसऱ्यांच्या आयुष्यातून. आवाज द्यायची, एडिट करायची, थंबनेल बनवायची, अपलोड करायची आणि मग शांतपणे स्क्रीनकडे पाहत बसायची. आज किती व्ह्यूज येतील? कोणी सबस्क्राईब करेल का? व्ह्यूज यायचे, लोक बघायचे, 500, 800, 1000. पण Subscriber खूप कमी. ती विचार करायची, लोकांना कथा आवडत नाही का? पण वॉच टाईम सांगायचा, लोक शेवटपर्यंत ऐकतात. मग कमी काय आहे? एक दिवस तिने कमेंट वाचायला सुरुवात केली. "ताई, खूप छान कथा, मनाला भिडली." रडू आलं, ती हसली. म्हणजे कथा वाया जात नव्हत्या. लोकांच्या मनापर्यंत पोचत होत्या. पण तरीही साथ कमी होती. त्या रात्री ती थोडी खचली. मोबाईल बाजूला ठेवला, डोळ्यात पाणी आलं. मी एवढी मेहनत करते, पण लोक सबस्क्राईब का करत नाहीत? मग अचानक तिच्या मनात एक आवाज आला, तू व्ह्यूजसाठी सुरुवात केली होती का? नाही. तिने सुरुवात केली होती कारण तिला कथा सांगायच्या होत्या. लोकांच्या आयुष्यात थोडं प्रकाश टाकायचा होता. कोणीतरी एक जरी तिची कथा ऐकून धीर धरला तरी तिचा दिवस सफल. ती उठली, पाणी पिलं आणि पुन्हा बसली. त्या दिवसापासून तिने विचार बदलला. लोक सबस्क्राईब करतील तेव्हा करतील, पण मी थांबणार नाही. ती रोज व्हिडिओ टाकत राहिली. सातत्याने, शांतपणे, कोणाला दोष न देता, कोणाशी तुलना न करता. एक दिवस तिने व्हिडिओमध्ये मनापासून सांगितलं, मी रोज तुमच्यासाठी कथा घेऊन येते. जर तुम्हाला कथा आवडत असतील तर माझ्या या छोट्या प्रवासासोबत राहा. त्या दिवशी पाच लोकांनी सबस्क्राईब केलं. कोणी म्हणेल फक्त पाच? पण तिच्यासाठी ते पाच लोक विश्वास होते. पुढच्या आठवड्यात 12, नंतर 20, हळूहळू संख्या वाढू लागली. ती अजूनही रोज रात्री जागी राहायची. अजूनही थकायची, कधी निराश व्हायची. पण एक गोष्ट बदललेली होती, तिचा दृष्टिकोन. ती आता प्रत्येक सबस्क्रायबरला संख्या म्हणून बघत नव्हती. ती त्यांना कुटुंब मानत होती. आपण 1000च्या जवळ आलो आहोत, ती एक दिवस हसत म्हणाली. तेव्हा तिला आठवलं, काही महिन्यापूर्वी ती 100वर अडकली होती. प्रगती हळू होते, पण खरी होती. एकदा तिला मेसेज आला, "तुमची कथा ऐकून मी हार मानली नाही." ती बराच वेळ स्क्रीनकडे पाहत राहिली. डोळ्यात पाणी आलं. त्या एका मेसेजने 500 सबस्क्रायबरपेक्षा जास्त समाधान दिलं. तिला समजलं, तिची किंमत व्ह्यूजमध्ये नाही, तिची किंमत त्या मनात आहे जिथे तिची कथा पोचते. त्या दिवशी ती आरशासमोर उभी राहिली आणि स्वतःलाच म्हणाली, कोणी साथ दिली नाही तरी चालेल, पण तू स्वतःची साथ सोडू नकोस. आणि ती पुन्हा कामाला लागली. रोज. शांतपणे, न थांबता. लोकांना कदाचित तिची झोप कमी दिसत नव्हती, तिचा थकवा दिसत नव्हता, तिचं मन कधी कधी किती तुटतं हे दिसत नव्हतं. पण तिची जिद्द दिसायला लागली होती. कारण खरी मेहनत कधीच वाया जात नाही. आज ती अजूनही म्हणते, माझा प्रवास अजून सुरू आहे. कदाचित अजून 500 सबस्क्रायबर्स बाकी असतील, पण तिचा विश्वास पूर्ण आहे. ती आता आकड्यांमागे धावत नाही. ती रोज एक नवीन कथा देण्यामागे धावते. कारण तिला माहीत आहे, यश एका दिवसात येत नाही, ते रोजच्या छोट्या पावलातून येतं. जर तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी झगडत असाल, लोक साथ देत नसतील, प्रगती हळूहळू होत असेल, तर लक्षात ठेवा, जग तुमचं काम लगेच ओळखणार नाही, पण सातत्य जगाला वाकवू शकतं. ती थांबली नाही, तुम्ही थांबू नका. जर ही कथा तुम्हाला मनापासून स्पर्श करून गेली असेल, तर या प्रवासात माझ्यासोबत राहा. अशाच हृदयाला भिडणाऱ्या आणि आयुष्य बदलणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी फक्त संख्या नाही, तो विश्वास आहे. नमस्कार.